नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आयर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता, एक कमी दाबाचं क्षेत्र जे गुजरातवरती स्थायित होतं त्याचा प्रभाव आपल्याला आता राजस्थान आणि पाकिस्तानच्या दिशेने गेलेला दिसत आहे. त्यामुळे राज्यातील अनेक भागामधून पावसाने आता थोडी का होईना विश्रांती दिली आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथून पुढलचा संपूर्ण अंदाज बघणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. संपूर्ण अंदाज हा डिटेलमध्ये दिलेला आहे. संपूर्ण 16 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. पावसाचं वातावरण हे कसे राहील सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता, एक सिस्टम ही विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत आहे आणि नागपूरच्या काही भागांमध्ये आपल्याला मेघगर्जन आणि विजांच्या कडकडासहित हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. त्याचबरोबर आज आणि उद्या देखील राज्याच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तो सविस्तर अंदाज घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर ह्या मॉडेलचा आपण अंदाज घेऊ. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता आज 8 तारीख, 8 तारखेचा विचार करायला गेलं तर शेवगाव, अमरावती, त्याचबरोबर नागपूर, चंद्रपूर, त्याचबरोबर गोंदिया, त्याचबरोबर इकडं छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरी, त्याचबरोबर कोल्हापूरच्या काही भागांमध्ये, सोलापूरच्या काही भागांमध्ये, ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी झालेल्या दिसणार आहे. आता सगळ्यात मोठा एक प्रश्न आहे की आजपासून हवेचा दाब हा आपल्याला ओसरलेला दिसणार आहे. वातावरणात उष्णतेचं प्रमाण वाढेल, स्थानिक कमी दाबांना पोषक वातावरण भेटेल आणि राज्यात काही ठिकाणी स्थानिक वातावरण होऊन पाऊस सुरुवात होणार आहे. आता बघायला गेलं तर 9 तारखेला आपण पाहू शकता नांदेड, त्याचबरोबर अकोला, विदर्भाचा काही भाग, म्हणजे ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. आता उमरखेड, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, त्याचबरोबर करंजा, त्याचबरोबर पौसद, यवतमाळ, वर्धा, अमरावती, त्याचबरोबर नागपूरचा संपूर्ण भाग, ह्या भागांमध्ये आपल्याला 9 तारखेला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. इथल्या शेतकऱ्यांनी ही दक्षता घ्यायची आहे. आता मराठवाड्यातला जो शेतकरी आहे ना, त्या शेतकऱ्यासाठी एक गोष्ट सांगतो, नांदेड वगळता ह्या भागांमध्ये आपल्याला 12 तारखेपर्यंत मोठाले पाऊस नाही आहे, परंतु 12 तारखेच्या नंतर तुम्हाला शेतीची कामे पाऊस करून देणार नाही, तुम्ही याची दक्षता घ्यायची आहे. आता 10 तारखेला आपल्याला नांदेड, त्याचबरोबर बीड, लातूर ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. हे वातावरण हे स्थानिक कमी दाबाचं असणार आहे. आपण मॅपमध्ये पाहू शकता नांदेड, अकोला, त्याचबरोबर इकडं अमरावती, शेवगाव, वाशिम, त्याचबरोबर लातूरचा काही भाग, छत्रपती संभाजीनगरच्या देखील काही भागांमध्ये या पावसाचा आपल्याला प्रभाव जाणणार आहे. परंतु खास करून नांदेड, त्याचबरोबर माजलगाव, परली, त्याचबरोबर काजीपेठ, लातूर, बार्शी, त्याचबरोबर तुळजापूर, धाराशिवचा संपूर्ण भाग, ह्या भागांमध्ये 10 तारखेला आपल्याला काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. हा पावसाचं क्षेत्र हे स्थानिक स्वरूपाच्या कमी दाबाचा आहे, त्यामुळे हा मराठवाड्यापुरता मर्यादित पाऊस आहे. याच्या व्यतिरिक्त विचार करायला गेलं तर उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची उघडीक ही 12 तारखेपर्यंत आपल्याला दिसणार आहे. 11 तारखेला देखील नांदेडच्या भागामध्ये आपल्याला पाऊस दिसतोय. सोलापूर, कोल्हापूर आता मुख्यतः काय होणार आहे, 11 तारखेला संध्याकाळनंतर आपल्याला दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भ आणि दक्षिण भारतातून पावसाला सुरुवात झालेली दिसणार आहे. म्हणजे मुख्यतः 11 तारखेपासूनच राज्यात पावसाला सुरुवात होईल. 11 तारखेला आपण पाहू शकताना वाशिम, नांदेड, त्याचबरोबर हिंगोली, त्याचबरोबर अकोला ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसतोय. आता 11 तारखेला संध्याकाळच्या सत्रात सोलापूरमध्ये देखील आपल्याला पाऊस झालेला दिसणार आहे. 12 तारखेला जी सिस्टम विशाखापट्टणम आणि विजयवाडाच्या दरम्यान तयार झाली होती तिचा प्रभाव आपल्याला राज्यात जाणवायला सुरुवात होईल. सर्वप्रथम दक्षिण विदर्भ मराठवाड्याचा भाग, त्याचबरोबर दक्षिण विदर्भाचा भाग. आता नांदेडला पुन्हा 12 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. आता मी नांदेड नांदेड करतोय कारण की नांदेडच्या अनेक भागांमध्ये आपल्याला पहिला देखील पाऊस झालेला दिसत आहे आणि 10 तारखेपासून देखील नांदेडच्या अनेक भागांमध्ये पाऊस हा जोरदार स्वरूपाचा होणार आहे. इथला शेतकरी पावसाला अक्षरशः कंटाळणार आहे. मित्रांनो, अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला मराठवाड्याच्या या भागामध्ये दिसणार आहे. लातूर, सोलापूर या भागांमध्ये देखील या पावसाचा मुख्यतः प्रभाव राहील. 13 तारखेचा विचार करायला गेलं तर आपण पाहू शकता सोलापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातून पाऊस सुरू होतोय. कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू होतोय. आता 13 तारखेला मुख्यतः आपण पाहू शकता अहिल्यानगरचा दक्षिणेकडील भाग, करमाळा, बार्शी, बीड, जामखेड, त्याचबरोबर माजलगाव, पैठण, त्याचबरोबर इकडं काईज, जालना ह्या भागामध्ये आपल्याला 13 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता एका शेतकऱ्याची मला कमेंट आली की 15 तारखेच्या नंतर कांद्याची रोपे टाकायची आहे. आता एक गोष्ट जाणून घ्या, 13 तारखेला पाऊस झाल्यानंतर 20 म्हणजे सुरू झाल्यानंतर 20 तारखेपर्यंत हा पाऊस आपल्याला कंटाळा आणणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. 14 तारखेला संध्याकाळच्या सत्रात आपल्याला नांदेडच्या काही भागांमध्ये अतिवृष्टी झालेली दिसणार आहे. त्याचबरोबर 14 तारखेला कोल्हापूर, सांगली, सातारा या भागांमध्ये देखील ह्या कमी दाबामुळे आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता मुख्यतः हे भाग आहे कोणते, हे कोडोली, त्याचबरोबर सांगली, कराड, साताऱ्याचा संपूर्ण भाग, इकडं पुणे, नाशिक, त्याचबरोबर अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबार, मुंबईचा संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये आपल्याला 14 तारखेला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आता 14 तारखेला संध्याकाळी हा पाऊस भाग बदलत पडणार आहे, याची देखील शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. 15 तारखेचा विचार करायला गेलं तर आपण पाहू शकता विदर्भात पावसाचं प्रमाण कमी होते, परंतु मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये अशी शेतकऱ्यांची तक्रार होती की पाऊस झालेला नाहीये. परंतु 15 तारखेनंतर मध्य महाराष्ट्राचा जो मुख्यतः भाग आहे तुम्हाला सांगतो, दौंड, त्याचबरोबर अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, पारनेर, त्याचबरोबर जुन्नर, खेड, त्याचबरोबर श्रीरामपूर, त्याचबरोबर आळकुटी, घारगाव, राहुरी, संगमनेर, त्याचबरोबर पाथर्डी, त्याचबरोबर सुपे, राळेगण सिद्धी ह्या भागांमध्ये 15 तारखेला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. या भागातले जे पाणीसाठे मोकळे होते हे पाणीसाठे हे आपल्याला 15 तारखेच्या नंतर भरलेले दिसणार आहे. 15 तारखेला मुख्यतः 15 आणि 16 तारखेला कमी दाबाचा प्रभाव ह्या भागात राहणारच आहे, परंतु 16 आणि 17 तारखेनंतर ह्या भागात आपल्याला स्थानिक स्वरूपाचे कमी दाब तयार होऊन देखील पाऊस होणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. ह्या भागात अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 16 तारखेला देखील दाखवलेला आहे. म्हणजे जो अहिल्यानगरचा जो संपूर्ण भाग, त्याचबरोबर नाशिक, त्याचबरोबर कोकण किनारपट्टीच्या काही भागांमध्ये ह्या पावसाचं प्रमाण राहणार आहे. त्याचबरोबर पुन्हा घाटमाथा परिसराला देखील 16 तारखेला पाऊस राहील. जुन्नर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, त्याचबरोबर इकडं लातूरपर्यंत ह्या पावसाचा प्रभाव राहणार आहे. जर तुम्हाला ही आपली माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जा, अशी तुम्हाला विनंती आहे. पुन्हा भेटू एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.